सोयाबीन पिकामध्ये सुरुवातीला खोडकीड, त्यानंतर चक्रीभुंगा आणि पाने खाणारी अळी, उंटाळी आणि शेंगा खाणारी अळी या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्यांचा प्रादुर्भाव होत असतो. तर आज मी तुम्हाला माझ्या निरीक्षणात आलेली तंबाखूवरील पाने खाणारी अळी असं ह्या अळीचं नाव आहे. ही अळी मी दाखवणार आहे. हे बघा, ही तंबाखूवरील पाने खाणारी अळी आहे. आता पिकावरती नुकताच याचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतोय. हे बघा, शांतपणे ती पाने खात आहे. ह्या अळ्या अशा चालाक असत्या का ह्या दिवसा पानाच्या खालच्या बाजूला लपून बसत्या आणि रात्री वर येऊन हे पानं खात असतात. हे बघा, हिला चाहूल लागलेली आहे, काहीतरी खतरा असल्याची. खूप चालाक असतात या आळ्या. पाने खाणारी अळी, उंटाळी आणि शेंगा खाणारी अळी या अळ्यांचा प्रादुर्भाव होत असतो आपल्या पिकावरती. तर त्यासाठी वेळीच योग्य ती फवारणी करावी लागत असते. प्रादुर्भाव जास्त जर असेल तर रासायनिक फवारणी करावी लागते आणि अळी येऊच नये यासाठी कामगंध सापळ्यांचा वापर करावा लागतो. पाने खाणाऱ्या अळीसाठी स्पोडो हा लूर वापरावा लागतो. यामुळे नरपतंग त्या कामगंध सापळ्यामध्ये अटकून जातात. त्यानंतर मादीबरोबर मिलन होतच नाही आणि ती मादी अंडे घालत असते. मिलन झाल्यानंतर त्या तयार होणाऱ्या आळ्यांना, त्या साखळीला तिथं आळा बसत असतो. हे जर प्रमाण तुमच्या सोयाबीन पिकावरती जास्त असेल तर तुम्ही जैविक बुरशी, मित्रकीटक यांचा वापर करू शकता आणि प्रादुर्भाव प्रादुर्भावाची आर्थिक पातळी ओलांडलेली असल्यास आपल्याला रासायनिक फवारणी घेतल्याशिवाय पर्याय नाही. रासायनिक फवारणी हा शेवटचा पर्याय आहे. त्याचे दुष्परिणाम बघता सुरुवातीपासून एकात्मिक कीड व्यवस्थापन याकडे लक्ष दिले पाहिजे शेतकऱ्यांनी. कामगंध सापळ्यांचा वापर केला पाहिजे. पिवळे निळे चिकट सापळे वापरले पाहिजे. यामुळे फवारणीवरचा खर्च कमी होण्याससुद्धा मदत होत असते.
आणि रासायनिक कीटकनाशकाची फवारणी केल्यामुळे जे आपले सत्त्याण्णव टक्के या किडींमध्ये सत्त्याण्णव टक्के मित्र कीटक असतात. आणि आता ह्या आळ्यांचा जर प्रादुर्भाव जास्त जर झाला, या पिकामध्ये जास्त जर झाला तर रासायनिक फवारणी घ्यावी लागते. आणि रासायनिक फवारणी घेतल्यानंतर आळ्या तर मरतात, पण त्याचबरोबर ते मित्र कीटकही मरत असतात आणि नंतर हा म होणारा प्रादुर्भाव जास्त स्वरूपात राहत असतो. त्यामुळे रासायनिक फवारणी घेताना खूप विचारपूर्वक आणि काळजीनं घेतली पाहिजे. धन्यवाद.